बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील चिखला या गावामध्ये जो प्रकार घडलेला आहे हा सर्वांना ज्ञात आहे. पण यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होत आहे आणि हे तेढ निर्माण होऊ नये यासाठी मी तुम्हाला एक आव्हान करतो. मित्रांनो, काही पक्षाचे लोक किंवा काही राजकीय लोक आपली स्वतःची पोळी भाजण्यासाठी गोरगरीब मराठा समाज असो किंवा गोरगरीब वंजारी समाज असो, या दोन्ही समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण निर्माण करण्याचं काम करत आहे आणि जे सळसळणारे रक्त तरुण जे आहे या तरुणांना त्या ठिकाणी उत्सर्जित करीत आहे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहे. खरं तर मित्रांनो, आपण इथे सम्यारामाने राहणारं गाव खेड्यामधलं एक व्यक्ती महत्व आहे आणि या व्यक्तीने खूप राज्यामध्ये एकत्र राहून काम करण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि आता इथून पुढेही आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपण बघितलं तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण जर केले तर यामध्ये आपलं स्वतःचं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. यामध्ये गोरगरीब समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा समाज असो किंवा त्यामध्ये आपण आता वंजारी आणि मराठा समाज जर बघितला तर या दोन समाजामध्ये जर केसेस जर स्वतःच्या अंगावर जर पडल्या, गोरगरीब जनतेच्या अंगावर जर केसेस पडल्या तर त्यामध्ये जमानत घ्यायला कुठल्याही प्रकारचा राजकीय नेता त्या ठिकाणी येणार नाही. तिथे फक्त येणार आहे आपले आई, वडील, बहीण, भाऊ, म्हणजे आपला त्या ठिकाणी कुटुंब आपल्यासाठी धावून येणार आहे. त्यांचे अश्रू त्या ठिकाणी पुसायला कोणी राहणार नाही. इतकी दयनीय परिस्थिती त्या ठिकाणी होऊ शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जे लोक करत असेल त्यांना जागी ठेचण्याचं काम आपण केलं पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी जो समाज गाव खेड्यामध्ये एकत्र नांदतो तो एकत्र नांदायला पाहिजे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर केसेस जर पडल्या तर खूप परेशानी आपल्या गोरगरीब त्या ठिकाणी समाजाची होत असते, मग तो कुठल्याही प्रकारचा विशिष्ट समाजामधला असू द्या. मित्रांनो, त्यामुळे आपण बघतोय की गोरगरीब जनतेला जर नांदायचं, सुखाने नांदायचं असेल तर गाव खेड्यामध्ये एकत्र राहून नांदावं लागतं आणि आपल्या मागच्या पिढीने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करू नका. कारण कमेंट जर आपण व्हिडिओच्या खाली जर बघितल्या तर एखादा मराठा समाजाचा व्यक्ती त्यामध्ये कमेंट करतो, त्यामध्ये वंजारी समाजाचा व्यक्ती त्या ठिकाणी शिवीगाळ करतो, पुन्हा मराठा समाजाचा व्यक्ती त्याला काहीतरी बोलतो. म्हणजे अशाने त्या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण होत आहे आणि यामध्ये एखादा राजकीय नेता त्यामध्ये पोळी भाजण्याचं काम त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जातीवाद करू नका आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यांनी विटंबना केली किंवा माझ्या माता भगिनींना त्या ठिकाणी कपडे फाडण्याचा प्रयत्न केला, अब्रूवर हात टाकण्याचा प्रयत्न केला, त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे याही मताचा मी आहे. आणि तो कोणत्याही विशिष्ट जातीचा का असाना किंवा कुठल्याही प्रकारच्या जातीचा जरी असला तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारची जातीची माता भगिनी जरी असले तरी तिला न्याय मिळाला पाहिजे. या मताचा महाराष्ट्र आहे आणि हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला मातेचा सन्मान दिला, 40 चोळी देऊन तिथे त्या ठिकाणी सन्मान केला. म्हणजे शत्रूच्या सुद्धा महिलेला त्या ठिकाणी सन्मान देणारा राजा या ठिकाणी आहे. यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, ना की कुठल्याही प्रकारच्या समाजामध्ये भांडणं तेढ निर्माण करण्याचं काम आपण केलं नाही पाहिजे. मित्रांनो, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती आहे, जे समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे हे तेढ निर्माण थांबवा आणि एकामेकांना त्यामध्ये जे समाजामध्ये आपण वागत होतो, एकमेकांना मिळून मिसळून काम करत होतो, तर तशा प्रकारे समाजामध्ये आजही आपण निर्माण करा, जेणेकरून आपल्याला एका गोविंदाने गण्या गोविंदाने जे आपण म्हणतो त्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी नांदता आलं पाहिजे आणि नांदला गेलाच पाहिजे. त्यावेळेस आपल्याला या हिंदू धर्माचा आणि या जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण होत आहे तर ते होणार नाही. मित्रांनो, एवढीच विनंती आहे की आपण त्या ठिकाणी जे शिक्षेस पात्र आहे त्याला कठोर शिक्षा दिलीच पाहिजे, त्याची सखोल चौकशी झालीच पाहिजे आणि याला खरंच शिक्षा झालीच पाहिजे, याच मताचा आहे. मित्रांनो, आपलं काय कमेंट्स आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.